सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
किर्लोस्करवाडी येथील भुयारी मार्गाचे काम 3 महिन्यांपासून रखडले, प्रवासी संघटनेने दिला रेल रोकोचा इशारा. पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील रेल्वे भुयारी मार्गाचे काम 6 महिन्यांपूर्वी सुरू झाले, परंतु काम दिवाळीच्या अगोदरपासून बंद आहे. रेल्वे रुळाच्या एका बाजूने काम पूर्ण झाले, दुसऱ्या बाजूस रेल्वे केबल येत असल्याने काम बंद ठेवले आहे. 3 महिने होऊन सुद्धा अद्याप केबल काढली नसल्याने काम सुरू होत नाही म्हणून नागरिक हैराण आहेत. मार्च 2024 अखेर पो इन्फ्रा कंपनीस काम पूर्ण करून देणे बंधनकारक असताना वेळ काढूपणा केला जात असल्याचा संशय घेतला जात आहे. किर्लोस्कर कंपनीतील कामगार, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी भुयारी मार्ग सोयीचा होणार असल्यामुळे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष जीवन नार्वेकर, राजा माने यांच्यासह अनेकांनी कष्ट घेतले, पाठपुरावा केला. भुयारी मार्गाचे काम सुरू होते त्यावेळी लोकांना वाटत होते मार्ग लवकर होणार, गैरसोय दूर होणार, ज्येष्ठांसाठीही मार्ग सोयीचा ठरणार आहे. दुधंडी, पुंदी, नागराळे, पुंदीवाडी, रामानंदनगर रेल्वे पलीकडील भाग यांना या भुयारी मार्गाची गरज आहे. रुग्ण घेऊन जाताना किर्लोस्करवाडी येथील LC gate number 112 या गेटजवळ किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन असल्याने सारखे गेट बंद असते. एक वेळ गेट बंद झाले की 15 ते 20 मिनिटे क्रॉसिंग असेल तर जास्त वेळ जातो. रेल्वे भुयारी मार्गाचे काम रखडल्यामुळे त्याचा लोकांना त्रास होत आहे, अपघातही वाढत आहेत. तरी भुयारी मार्ग लवकर व्हावा अशी मागणी केली जात आहे. लवकर काम पूर्ण करा, अन्यथा रेल रोकोचा इशारा प्रवासी संघटनेने दिला आहे.
मी जीवन नार्वेकर. आमची प्रवासी संघटना आहे किर्लोस्करवाडी. अंडरग्राऊंड रस्ता रेल्वे करत आहे, पण 3 महिने झालं रस्ता बंद आहे आणि एका बाजूचं काम झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूचं काम पूर्ण व्हायचं आहे. पण तिथे पलीकडं सिग्नलच्या केबल्स असल्यामुळं ते लवकर काम होणार नाही. त्या केबल सगळ्या व्यवस्थित केल्यानंतर, काढल्यानंतर मग हे काम होणार आहे. आणि ह्यामुळं लोकांची गेटवर जास्त गैरसोय होते. एकदा लागली म्हणजे 2 गाड्या जाईपर्यंत म्हणजे 20 मिनटं एक लोकांना थांबावं लागतं.
तरी पण आम्ही त्यांचे गाठ घेऊन हे तुम्ही काम लवकरात लवकर संपवावं असं इंजिनियरना आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी दखल घेऊन आम्ही हे 2-3 महिन्यात काम पूर्ण करू असं सांगितलेलं आहे. तसंच उड्डाणपुलाचं सुद्धा त्यांच्यापासून काम चालू आहे, त्यामुळं दोन्ही सायमल्टेनियस काम चालू आहे. तर मग आम्ही रेल रोको असं करू म्हणजे आहे, पण ते काय म्हणजे वेळ तशी तुम्हाला येणार नाही, आम्ही ते टायमातच अंडरग्राऊंड रस्ता.